एखाद्या वेळेस नाश्त्याला काहीतरी वेगळं, भन्नाट आणि चवदार असं ट्राय करायचं असेल तर हे कढी फुनके नक्की करून बघा. हे कढी फुनके करायला खूप सोपे आहेत, चवीलासुद्धा खूप छान चवदार असे लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. एखाद्या वेळेस आपण आजारी पडलो, आपल्या जिभेला चव राहिली नाही, त्यावेळेस हे कढी फुनके आवर्जून ट्राय करा, खूप छान लागतात आणि जिभेची चव वाढवणारे हे कढी फुनके करायला खूप सोपे आहेत. मस्त गरमागरम फुनके कढीसोबत बुडून खायला खूप मजा येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर एक खानदेश स्पेशल कढी फुनके करण्यासाठी इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. त्याच वाटीने एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बिना सालीची मुगाची डाळ घेतली आहे. आता यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि छान चोळून चोळून डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आपण जे प्रमाण घेतलं आहे तेवढे फुनके 3 ते 4 व्यक्तीसाठी पुरेसे आहेत. तर बघा, डाळ छान चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर यामधलं पाणी काढून टाकायचं. तर आता डाळ स्वच्छ धुवून घेतली, नंतर यामधलं पाणीसुद्धा काढून घेतलं. आता ह्या डाळी भिजण्यासाठी यामध्ये भरपूर पाणी घालायचं. इथे मी साधंच पाणी घातलं आहे आणि आता याच्यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 तास ह्या डाळी भिजवून घ्यायच्या. तर बघा, साधारण 4-1 तास या डाळी इथे मी भिजवून घेतल्या. डाळी खूप छान भिजल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी डाळ हाताने सुद्धा तोडली तर तुटत आहे. तर डाळ अशा पद्धतीने छान भिजली की आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या डाळीतलं पाणी चाळणीमध्ये निथळून डाळी सुकून वगैरे घ्यायची काही आवश्यकता नाही, लगेचच पाण्यातून काढून ह्या डाळी आपण वाटू शकतो. तर बघा, आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली. यामध्ये 1 चमचा धने, 10 ते 12 लसूण पाकळ्या, लसूण भरपूर घालायचा आहे, अर्धा इंच आल्याचे काप करून घातले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची, इथे मी 2 ते 3 हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्सरवरती रवाळसर अशा ह्या डाळी वाटून घ्यायच्या. तर बघा, मिक्सरवरती अशा पद्धतीने रवाळसर अशा डाळी वाटून घेतल्या, खूप जास्त बारीक नाही किंवा खूप जास्त जाड नाही. आता यामध्ये 1 चिमूट हिंग घालायचा, कारण डाळी पचायला थोड्याशा जड असतात. त्यानंतर यामध्ये 1 पळी तेल घातलं आहे. तेल घातल्यामुळे आपले जे फुनके आहेत ते मस्त मऊ होतात. बारीक कापलेला एक मोठा कांदा घालायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. यामध्ये सोडा, इनो वगैरे काहीही घालायचं नाही, त्यामुळे फुनक्याची चव बिघडते. आता या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करायच्या. इथे मी हळद घालायची विसरली होती, त्यामुळे यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तर बघा, सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता लगेच त्याचे फुनके करूया. तर तुम्हाला हव्या त्या आकाराचे गोल, लांबट, लहान, मोठे असे फुनके करून घ्या. तर इथे मी थोडेसे लांबसर असे फुनके करून घेतले आहेत. आता इथे मी ही चाळणी घेतली आहे आणि याला तेल लावून घेतलं आहे, म्हणजे आपले फुनके जे आहे ते चाळणीला चिकटणार नाहीत. नंतर हे फुनके आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने सगळे फुनके आपण इथे करून घेणार आहोत.
तर सगळे फुनके इथे मी करून घेतले आहेत आणि या चाळणीमध्ये ठेवले आहेत. आता हे फुनके आपल्याला वाफवून घ्यायचे. फुनके वाफवण्यासाठी या भांड्यामध्ये मी पाणी आधीच गरम करून घेतलं. भांडं खराब होऊ नये म्हणून यामध्ये अर्धा लिंबूसुद्धा घातलेला आहे. आता फुनक्याची जी प्लेट आहे किंवा जी चाळणी आहे ती या भांड्यामध्ये ठेवायची. मीडियम गॅसवर एक 10 ते 15 मिनिटे फुनके आपल्याला वाफवून घ्यायचे. तुमच्याकडे असं भांडं नसेल तर पातेल्यावरती चाळणी ठेवूनसुद्धा फुनके वाफवू शकता. आता जोपर्यंत फुनके वाफत आहे तोपर्यंत कढीची तयारी करूया. एक 7 ते 8 लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये घातल्या आहेत, अर्धा इंच आल्याचे काप, 2 ते 3 हिरवी मिरची. कढीमध्ये हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या सगळ्याचा छान ठेचा करून घ्यायचा. तर बघा, हिरवी मिरची, आले, लसूणचा अशा पद्धतीचा ठेचा इथे मी करून घेतला. हा ठेचा किंवा हे वाटण तुम्ही मिक्सरलासुद्धा करू शकता. तर आता एक 3 ते 4 व्यक्तीसाठी आपण ही कढी करणार आहोत. त्यासाठी इथे 2 कप आंबटसर ताक घेतलं आहे. कढी करण्यासाठी ताक थोडंसं आंबटसर असेल तरच कढी छान चविष्ट होते. तर 2 कप ताक घेतला आहे. आता खूप जास्त मोठा नाही आणि खूप जास्त लहान नाही, जो भाजी वाढण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने 2 चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालायचं आहे. बेसन जर जास्त झालं तर कढी घट्ट होते, त्यामुळे बेसन व्यवस्थित घालायचं. आता तयार केलेला जो ठेचा आहे तो या ताकामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित असं हे ताक मिक्स करून घ्यायचं. यामध्ये बेसनाच्या गुठळ्या वगैरे काहीही राहिल्या नाही पाहिजे. तर बघा, अशा पद्धतीने ताकामध्ये बेसन व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता कढी करून घेऊया. तर कढी करण्यासाठी इथे कढईमध्ये मी एक पळी तेल घातलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा मेथी आणि 1 चिमूटभर हिंग घातलेला आहे. कढीला मस्त अशी फोडणी बसली पाहिजे. बघा, एक 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. छोट्या चमच्याने पाव चमचा हळद. बघा, असलीच मस्त खमंग अशी फोडणी आपल्या कढीला बसली पाहिजे, म्हणजे आपली कढी जी आहे ती मस्त चविष्ट होते. सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ताकामध्ये जे बेसन आपण मिक्स केलं होतं ते मिश्रण कढईमध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण कढीमध्ये पाणी टाकणार आहोत. तर तुम्हाला कढी कितपत पातळसर हवी आहे त्यानुसार पाणी टाकू शकता. इथे मी साधंच पाणी घातलं आहे. तुमचं ताक जर खूपच आंबट असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी घाला, म्हणजे कढीची जी चव आहे ती बॅलन्स राहते. तर बघा, अशा पद्धतीची पातळसर कढी करून घेतली. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यावर मिक्स करायचं आणि अशा पद्धतीने सतत ढवळत कढीला एक उकळी काढायची. कढी सुरुवातीला पातळच करायची, कारण शिजल्यानंतर ती घट्ट होते. तर बघा, मीडियम गॅसवरती सतत ढवळत कढीला इथे एक दणदणीत अशी उकळी काढून घेतली आहे. आता कढीला अशा पद्धतीने दणदणीत उकळी आली की गॅस बंद करायचा. कढी जर जास्त शिजवली तर ती फुटू शकते. आता गॅस बंद करूया आणि कढीची थोडीशी वाफ निघून गेली की मग नंतर यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची.
तर बघा आता तोपर्यंत आपले फुनकेसुद्धा वाफवलेले आहेत. मीडियम गॅसवरती एक 12 ते 15 मिनिटे फुनके मी वाफवून घेतले. बघा फुनके वाफवले की याला अशा पद्धतीने क्रॅक पडतात. आता आपले फुनके शिजले आहेत की नाही हे पाहण्यासाठी इथे मी 2 ते 3 फुनक्यामध्ये टूथपिक टाकून बघितली. छान स्वच्छ अशी टूथपिक आली आहे, म्हणजे फुनके व्यवस्थित शिजले आहेत. तर आता हे कढी आणि फुनके सर्व करून घेऊया. मस्त गरमागरम वाफाळती कढी सोबत चवीला अतिशय भन्नाट चवदार सोबत पौष्टिक असे फुनके. हे कढी फुनके तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी ट्राय करू शकता, नाश्ता म्हणूनसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत भाजी म्हणूनसुद्धा खाऊ शकता. चवीला हे कढी फुनके खूप छान लागतात, जिभेची चव वाढवतात, शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत. गरम गरम फुनक्यावरती वरतून थोडंसं कच्चं तेल टाकायचं आणि हे फुनके कढीमध्ये बुडवून खायचे, खूपच मजा येते. तर तुम्हाला आजची कढी फुनक्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.